नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. या दिशेला पाय करून चुकूनही झोपू नका, आयुष्यात दुर्दैव येईल. माणूस आपल्या धकाधकीच्या दैनंदिन जीवनात अनेक गोष्टी करत असतो. काही गोष्टी करताना त्याच्याकडून अनावधानाने चुका होत असतात आणि कामाच्या व्यस्ततेमुळे त्याचे त्या चुकांकडे आपोआप दुर्लक्ष होते आणि त्यामुळे मग त्याला दैनंदिन जीवनात वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावे लागते. थोडक्यात काय, ज्ञानाच्या अभावामुळे काही गोष्टी माणसाकडून घडतात आणि त्याचा दुष्परिणाम त्याच्या आयुष्यावर होतो. अशीच एक गोष्ट आहे, ती म्हणजे चुकीच्या दिशेने पाय ठेवून झोपणे. आपल्या प्राचीन वास्तुशास्त्रात व्यक्तीची झोपण्याची दिशाही निश्चित केली आहे. चला तर मग प्राचीन वास्तुशास्त्राचा आधार घेऊन आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे सविस्तर जाणून घेऊया की माणसाने कोणत्या दिशेला डोके व पाय करून झोपावे. नंबर एक, शरीरातून सकारात्मक ऊर्जा निघून जाते. प्राचीन वास्तुशास्त्र सांगते की जर एखादी व्यक्ती चुकीच्या दिशेने पाय करून झोपली तर त्याच्या शरीरातील सर्व सकारात्मक ऊर्जा निघून जाते, कारण चुकीच्या दिशेने पाय करून झोपल्याने शरीरावर नकारात्मक परिणाम होतो. नंबर दोन, चुकूनही या दिशेला पाय करून झोपू नका. वास्तुशास्त्राचा दक्षिण दिशेला पाय करून झोपू नका, कारण दक्षिण दिशा ही यमदूत, यम आणि नकारात्मक ऊर्जेची दिशा मानली जाते, त्यामुळे या दिशेला पाय करून झोपू नये. नंबर तीन, पूर्व दिशेला सुद्धा पाय करून झोपू नका. वास्तुशास्त्रानुसार व्यक्तीने सूर्योदयाच्या दिशेने पाय करून झोपू नये. याशिवाय पश्चिम दिशेला डोके करून सुद्धा झोपू नये, त्याचाही तुमच्या शरीरावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आता बघू चुकीच्या दिशेने पाय करून झोपल्यास काय होते. वास्तुशास्त्रात सांगितले आहे की जर व्यक्ती पूर्व किंवा दक्षिण दिशेला पाय करून झोपत असेल तर त्या व्यक्तीच्या मनात सतत नकारात्मक विचार येऊन त्याला भीतीदायक स्वप्ने पडू शकतात. आता बघूया कोणत्या दिशेला पाय करून झोपावे. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला पाय करून झोपल्याने सुख, समृद्धी, शांती, संपत्ती आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. याशिवाय पूर्व दिशेला डोके ठेवून झोपल्याने अधिक ज्ञान प्राप्त होऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.